नमस्कार श्रोते हो आपल्या ऑडिओ बुक्स बाय आरती या यूट्यूब चॅनल वरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे बंधुप्रेमाची शिकवण ही कथा आपण पाहिली या कथेतून आपण बंधुप्रेम शिकावयास मिळते चला तर मग पुढील कथेस सुरुवात करूया रात्र सत्ताविसावी उदार हृदय आमच्या घरात त्यावेळी गाय व्या होती गायीच्या दुधाचा खरवस घरी केला होता आईला माझी आठवण येत होती मला खरवस फार आवडत असे मी लहान होतो तेव्हा गवळवाडीची राधा गवळण माझ्यासाठी तिच्या घरी खरवस असला तर ते घेऊन येत असे ती राधा गवळण पुढे लवकरच मेली श्यामला खरवस पाठवला असता कोणी येणारे जाणारे असते तर आई वडिलांना म्हणाली वडील म्हणाले कोणी येणारे जाणारे कशाला मीच घेऊन जातो घरच्या गाईच्या चिकाचा खरवस श्यामला आनंद होईल उद्या पहाटे उठून मीच घेऊन जाईन परंतु कशात देशील त्या शेराच्या भांड्यात करून देईन ते भांडेच घट्ट खरवसाने भरलेले घेऊन जावे आई म्हणाली आईने सुंदर खरवस तयार केला खरवसाची ती बोगणी घेऊन वडील पायी पायी दापोलीस यावयास निघाले शाळेला मधली सुट्टी झाली होती कोंडलेली पाखरे बाहेर उठून आली होती कोंडलेली वासरे बाहेर मोकळी हिंडत होती शाळेच्या आजूबाजूस खूपच झाडी होती कलमी आंब्यांची झाडे होती कलमी आंब्यांच्या झाडाला फार खालपासून फांद्या फुटतात त्या झाडाच्या फांद्या जणू जमिनीला लागतात भूमातेला मिठी मारित असतात मधल्या सुट्टीत सुरपारंब्याचा खेळ आंब्याच्या झाडांवरून मुले खेळत असत जणू ती बनत असत व भराभर उड्या मारीत मुले इकडे तिकडे भटकत होती कोणी घरून आणलेले फराळाचे खात होते कोणी झाडावर बसून गात होती कोणी फांद्यावर बसून झोके घेत होती कोणी खेळत होती कोणी झाडाखाली रेललेली होती कोणी वाचित होती तर कोणी वर्गातच बसून राहिली होती मी व माझे मित्र एका झाडाखाली बसलो होतो आम्ही भेंड्या लावित होतो मला पुष्कळच कविता पाठ येत होत्या जवळजवळ सारे नवनवीत मला पाठ होते संस्कृतोत्रे गंगालहरी महिमन वगैरे येत होती शिवाय मला कविता करण्याचा नाद होता ओव्यात तर भराभर करता येत असत ओवी अभंग दिंदी, साकी यासारखी सोपी वृत्ते क्वचितच असतील ती अभिजात मराठी वृत्ते आहेत मी एका बाजूला एकटा व बाकी सारे मुले दुसऱ्या बाजूस तरी मी त्यांच्यावर भेंड्या लावीत असे मला मुले थट्टेने बालकवी असे म्हणत आम्ही भिंड्या लावण्याच्या भरात होतो इतक्यात काही मुले श्याम अरे श्याम अशी हाक मारत आली त्यातील एक जण मला म्हणाला श्याम अरे कोणीतरी तुला शोधित आहे आमचा श्याम कुठे आहे चौकशी करीत आहे ते इतक्यात माझे वडील माझा शोध करीत माझ्याजवळ येऊन ठेपलेही मी विचारले भाऊ इकडे कशाला आलात आता आमची घंटा होईल मी घरी भेटलो असतो वडिलांचा तो कसा तरी गबाळ्यासारखा केलेला पोशाख पाहून मला लाज वाटत होती इंग्रजी शिकणाऱ्या मुलात मी वावरत होतो जरी कशाचे मला महत्त्व कळू लागले नव्हते तरी झकपक पोशाखाचे कळू लागले होते सहा कोस चालून आलेले पित्याचे प्रेम मला दिसले नाही मी अंधळा झालो होतो शिक्षणाने हृदयाचा विकास होण्याऐवजी संकोचच होत होता शिक्षणाने अंतर्दृष्टी येण्याऐवजी अधिकच मी होऊ लागलो होतो वस्तूच्या अंतरंगात जाण्यास शिक्षणाने तयार होण्याऐवजी वस्तूच्या बाह्य रूपरंगावरच भुलू लागलो होतो जे शिक्षण मनुष्याला इतरांच्या हृदयात नेत नाही इतरांच्या हृदय मंदिरातील सत्यदृष्टी दाखवित नाही ते शिक्षण नव्हे शिक्षणाने मला प्रत्येक वस्तू प्रत्येक व्यक्ती म्हणजे ज्ञानमंदिर वाटले पाहिजे ह्या सर्व बाह्य आकाराच्या आत जी दिव्य व भव्य सृष्टी असते तिचे दर्शन मला झाले पाहिजे ते जोपर्यंत होत नाही अंधुकही होत नाही तोपर्यंत घेतलेले शिक्षण व्यर्थ समजावे हृदयाचा विकास ही एक अति महत्त्वाची जीवनात सुंदरता व कोमलता आणणारी वस्तू आहे सहा कोस वडील चालून आले का आले तो खरवस ते एक खरवसाची वडील मुलाला देण्यासाठी किती प्रेम त्या प्रेमाला कष्ट ही आनंद रूपच वाटत होते खरे प्रेम तेच ज्याला अनंत कष्ट हाल व आपत्ती सुंदर आणि मधुर वाटतात हे असले दिव्य प्रेम मला लहानपणी मिळाले होते आज मी माझ्या आईबापांच्या त्या प्रेमातही दोष पाहिन त्यांनी स्वतःच्या गावातील एखाद्या गरीबाच्या मुलाला खरवच दिला असतात तर एखाद्या हरिजनाच्या मुलाला दिला असतात तर शेजारची मुले श्यामचीच रूपे यांना का न वाटावी तमक्या आकाराचा तमक्या रंगाचा अमक्या नावाचा असा विशिष्ट नामरूपात्मक मातीचा एक गोळा त्यांना आपलासा का वाटावा परंतु ही थोर दृष्टी एकदम येत नाही मनुष्य हळूहळू वाढत जातो आसक्तिमय जीवनातून निरासक्त जीवनाकडे वळतो माझे आईबाप मला अपरंपार प्रेम पाजित होते म्हणून थोडे तरी प्रेम मला आज देता येत आहे माझ्यामध्ये प्रेमळपणाचे बी त्यावेळेस पेरले जात होते त्याच बीजाचा हा अंकुर आहे मला नकळत त्यांनाही नकळत माझे आईबाप माझ्या जीवनात माझ्या हृदयातील बागेत कोमल व प्रेमळ भावनांची रोपे लावित होते म्हणून आज माझ्या जीवनात थोडा आनंद आहे थोडा सुगंध आहे ओसाड नाही वृक्ष भगभगीत नाही मुले मला हसतील ते का तुझे वडील काय फेटा बांधला आहे काय तो कोट असे म्हणून चिडवतील ह्याचेच मला वाईट वाटत होते वडिलांच्या हृदयाकडे मी पाहत नव्हतो माझीच मला काळजी होती माझ्याच प्रतिष्ठेच्या पूजेचा मी विचार करीत होतो आपण सारेजण वेद असतो आपण द्विवेदी नाही त्रिवेदी नाही चतुर्वेदी नाही आपण सारे एकवेदी एक आहोत व त्या वेदाचे नाव आहे अहम अहम सारखा आपलाच विचार करीत बसत असतो आपला मान आपले सुख आपली अढायता आपली अब्रू सारे आपलेच आपणास म्हणून मोठे होता येत नाही जो विसरू शकत नाही तो काय प्रेम करणार वडील म्हणाले श्याम तुझ्या आईने तुला खरवस पाठविला आहे तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे तो तू तु व तुझे मित्र खा व बोगणी परत द्या त्यांनी खरवसाची बोगणी माझ्याजवळ दिली इतर मुले माझ्याकडे पाहून फिदी फिदी हसत होती मी शरमलो होतो माझे वडील पुन्हा म्हणाले श्याम अरे बघत काय बसलास टाक उरकून लाजायला काय झाले या रे मुलांनो तुम्ही घ्या श्यामला एकट्याने खावायला लाज वाटत असेल एकट्याने नाहीतरी नयेच खाऊ चार चौघांना द्यावे इतर मुले निघून गेली माझे मित्र फक्त राहिले एक धीट मित्र पुढे आला त्याने भांड्याचे फडके सोडले ए रे श्याम या रे आपण फन्ना करू फडशा पाडू असे तो म्हणाला आम्ही सारे खरवसावर घसरलो माझे वडील बाजू जरा पडले होते ते दमून आले होते त्यांनी खरवस घेतला नाही आम्ही देत होतो तर म्हणाले तुम्हीच खा मुलांनीच खाण्यात गंमत आहे आम्ही सारा खरवस खाऊन टाकला फारच सुंदर झाला होता थकलेल्या वडिलांचा जरा डोळा लागला होता इतक्यात घन घं, घन घंटा झाली वडील एकदम जागे झाले ते म्हणाले झाला रे खाऊन आण ते भांडे मी नदीवर घासून घेईन ते भांडे मी तसेच त्यांच्या जवळ दिले वडील जावयास निघाले ते म्हणाले नीट अभ्यास कर हो प्रकृती जप गाईचे वासरू चांगले आहे पाडा झाला आहे असे म्हणून ते गेले आम्ही शाळेत गेलो मला माझी शरम वाटत होती अशा प्रेमळ आईबापांचा मी कृतज्ञ मुलगा आहे असे माझ्या मनात येत होते गोष्ट तर होऊन गेली परंतु रुखरुख लागून राहिली सहा कोस केवळ खरवसाची वाटी घेऊन येणारे वडील व त्यांना पाठविणारी माझी थोर आई या दोघांच्या प्रेमाचे ऋण कसे फेडणार माझ्या शेकडो बहीण भावांना जर मी असेच निरपेक्ष प्रेम देईन तर त्यानेच थोडे अनरुणी होता येईल एरवी नाही धन्यवाद श्रोते हो आजची कथा मनाला खूप हळवी करणारी आहे प्रत्येकाच्या आयुष्यात बाप या पात्राकडे जेवढ्या आईकडे लक्ष देतो तेवढे याकडे दिलं जात नाही आणि ती व्यक्तिमत्व पण तसंच असत निस्वार्थ कसलीच अपेक्षा न ठेवणार त्यालाही आईप्रमाणेच फक्त देणं माहीत असत न बोलता प्रत्येकाला आपला बाप आठवल्याशिवाय राहणार नाही खूप जणांना आज स्वतःच्या आयुष्यात घडलेला एखादा तरी मनाला अगदी व्याकुळ करून जाणारा क्षण आठवला असणार आई वडिलांच्या ऋणातून कधीच मुक्त होता येणार नाही तुर्तास इथेच थांबते अशाच नवनवीन कथांचा आनंद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आपला अभिप्राय मला नक्की कळवा भेटूया पुढील भागात थँक्यू सो मच जय हिंद